नमस्कार, मी स्वप्नाली. आज आपण होममेड रेसिपी शोमध्ये नाचणीचे लाडू जरा वेगळ्या पद्धतीने कसे बनवायचे, तेही तोंडात टाकता क्षणी विरघळणारे, ते आज आपण पाहणार आहोत. रेसिपी सुरू करण्याआधी तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. गॅसवरती पॅन गरम झालेला आहे. गरम पॅनवरती आपल्याला दोन ते तीन चमचे साजूक तूप घालून घ्यायचं आहे. तूप संपूर्ण वितळलं आणि जरा गरम झालं की यामध्ये आपल्याला एक छोटी वाटी रवा घालून घ्यायचा आहे. हा रवा स्वच्छ चाळून वापरलेला आहे. हा रवा आपल्याला शक्यतो बारीकच वापरायचा आहे. आता हा रवा आपण तुपामध्ये रंग बदलेल इथपर्यंत भाजायचा आहे. रवा भाजताना आपल्याला मंद गॅसवरून हा रवा भाजून घ्यायचा आहे. रवा आपल्याला तोपर्यंत भाजायचा आहे जोपर्यंत या रव्यातील तूप बाजूला येत नाही तोपर्यंत. तुम्ही बघा, मंद गॅस करून मी हा रवा अशा पद्धतीने भाजून घेतलेला होता. आता यातील तूप बाहेर निघायला सुरुवात झालेली आहे. आता यामध्ये आपण दोन वाटी नाचणीचं पीठ घालून घ्यायचं आहे. हे नाचणीचं पीठ मी स्वच्छ चाळून घेतलेलं आहे. नाचणीचे पीठ कसं बनवायचं याचा व्हिडिओ मी याआधीही शेअर केलेला आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही पाहू शकता. याची लिंक मी तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन. आता आपण हे नाचणीचे पीठ हे रव्यासोबत तुपामध्ये रंग बदलेल इथपर्यंत भाजून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपल्याला दोन ते तीन चमचे आणखी तूप घालून घ्यायचं आहे. हे तूप आपल्याला मधून अधून दोन ते तीन वेळा घालायचं आहे, जोपर्यंत नाचणीचा रंग संपूर्ण बदलत नाही इथपर्यंत आणि नाचणी ही रव्यासोबत खमंग भाजली जात नाही तोपर्यंत आपल्याला हे पीठ असंच भाजून घ्यायचं आहे. तुम्ही बघा, अशा पद्धतीने आपल्याला मंद गॅस करून हा रवा आणि नाचणीचं पीठ भाजून घ्यायचं आहे. आता याचा संपूर्ण रंग बदलला गेलेला आहे, तरी अजून थोडं तूप घालून घेऊया आणि जरा ओलसर होईल इथपर्यंत भाजून घेऊया. अगदी पाच मिनिट आपल्याला पाच ते सात मिनिट लागतात हे नाचणीचं पीठ भाजायला. तुम्ही बघा, छान असं ओलसर पीठ दिसायला लागलेलं आहे, म्हणजे आपलं पीठही छान भाजलं आहे आणि रवाही छान भाजला गेलेला आहे. आता हा पॅन बाजूला ठेवून देऊया, दुसरा पॅन घेऊया. यामध्ये आपल्याला दीड वाटी साखर घालून घ्यायची आहे. दीड वाटी साखरेसाठी आपल्याला एक छोटी वाटी पाणी घालून घ्यायचं आहे. ज्या वाटीने साखर घेतली होती त्याच वाटीने पाणी घालून घ्यायचं आहे. आता याला उकळी यायची वाट पाहूया. गॅस मोठाच ठेवलेला आहे म्हणजे पटकन पाक तयार होईल. तुम्ही बघा, अशा पद्धतीने पाक तयार व्हायला सुरुवात झालेली आहे. आता आपण पाहूयात या पाकाची तयार तयार होते का. तुम्ही बघा, पाकाची तयार छान तयार होत आहे. आता आपण गॅस बंद करूया आणि या तयार झालेल्या पाकामध्ये मगाशी भाजलेल्या नाचणीचं आणि रव्याचं पीठ आपण घालून घेऊया. संपूर्ण पीठ आपल्याला या पाकामध्ये घालून घ्यायचं आहे आणि पटकन चमच्याच्या साहाय्याने आपल्याला हे पीठ या पाकामध्ये एकसारखं मिक्स करून घ्यायचे. यातील संपूर्ण गुठळ्या आपल्याला फोडून घ्यायचे आहेत. आता गॅस बंदच ठेवायचा आहे आणि आपल्याला हे मिश्रण अशाच पद्धतीने हलवत राहायचं आहे. जोपर्यंत मिश्रण घट्ट होत नाही तोपर्यंत आपल्याला हलवत राहायचं आहे. आता मिश्रण छान असं घट्ट झालं की यामध्ये आपण आवडीनुसार वेलची पावडर घालून घेऊयात. आता ही वेलची पावडर आपण या पिठामध्ये एकसारखी मिक्स करून घेऊया आणि मिश्रण थंड होऊन देऊया. आता मिश्रण जोपर्यंत थंड होत नाही तोपर्यंत आपल्याला अशाच पद्धतीने हलवत राहायचं आहे, म्हणजे मिश्रण पटकन थंड होईल. आता यामध्ये थोड्या प्रमाणात ड्रायफ्रूट्स घालून घेऊया. इथे मी खरबुजाच्या बिया यामध्ये घालून घेतलेल्या आहेत.
हे मिश्रण आपण सतत हलवल्यामुळे पटकन थंड होतं. अशा पद्धतीने बघा थंड झालेलं आहे. अगदी थोडं कोमट आहे तोपर्यंतच आपल्याला याचे लाडू वळून घ्यायचे आहेत, म्हणजे पटकन लाडू आपले छान बांधले जातील. तुम्हाला असं वाटलं की आपला पाक कडक झालेला आहे आणि हे मिश्रण लाडू वळायसारखं नाही आहे, तर तुम्ही हे मिश्रण मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून एकदा हलवून घ्यायचं आणि यामध्ये थोड्या प्रमाणात तूप घालायचं आणि पुन्हा लाडू वळून घ्यायचे. छान असे याचे लाडू तयार होतात. चवीला तर खूपच छान हे लाडू लागतात आणि तोंडात टाकता क्षणी हे लाडू विरघळले जातात. अशी आज आपण बनवलेली रेसिपी तुम्हाला आवडली तर व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि सोबत दिलेल्या बेल आयकॉनलाही प्रेस करा. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.